ये बहुत अच्छा निर्णय हुआ है. स्मारक समिति ने सबने मिलकर ये निर्णय लिया है कि लोगों का जो रोष है, लोगों का जो गुस्सा है कि इस दीक्षा भूमि पर हमेशा राजनीतिक लोगों को लाया जाता है, यहाँ धार्मिक काम नहीं होता है. लेकिन राजनीतिक लोग इसके पहले भी जब यहाँ आते थे, वो राजनीतिक करके नहीं आते थे. C M, deputy C M, P M, ये एक संवैधानिक पद है. उस पद पे शायद कोई भी रहे, कोई भी जाति धर्म का, कोई भी पक्ष का रहे, वो पक्ष और जात का नहीं होता है, वो उस एक संविधान पद का वो व्यक्ति होता है, इसलिए उसको यहाँ बुलाया जाता है.
हाँ जी.
लेकिन इस समय जो लोगों का रोष है, जो आम्बेडकर अनुयायियों का गुस्सा था, उन्होंने कहा और हमने भी जनमत का कदर करते हुए इस साल ये निर्णय लिया है कि इस वक्त धम्मपीठ और मुख्य कार्यक्रम में भंते ही धम्म प्रचार धम्म प्रचार और प्रसार के ऊपर अपना मनोगत व्यक्त करेंगे और भारत में बौद्ध धम्म कैसा और आगे बढ़ेगा, उसके लिए उनके पास क्या प्लानिंग है, वो क्या योजना है उनके पास, वो सब उन लोग वहाँ से संबोधित करेंगे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. या वर्षीचा धम्मचक्र परिवर्तन दिवस जवळ आलेला आहे. त्यानिमित्तानं बौद्ध समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु त्याचसोबत दीक्षाभूमीवरती देखील चांगलीच तयारी चालू आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दय जय्यत तयारी चालू असल्याने त्या ठिकाणी देखील एक वेगळंच वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. दीक्षाभूमीवरती यावर्षी अनेक लोक जे आहेत बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहेत किंवा बौद्ध धम्म स्वीकारणार आहेत असं बोललं जात आहे आणि त्या प्रकारच्या बातम्या देखील मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या आहे. परंतु त्याहीपेक्षा सर्वात मोठी बाब अशी निघून येत आहे की दीक्षाभूमीच्या कमिटीने यावर्षी एक निर्णय घेतलेला आहे. त्यांनी यावर्षी एक मोठा निर्णय घेतला आहे. तर त्यांनी कुठला निर्णय घेतला आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, यावर्षी दीक्षाभूमीच्या कमिटीकडनं जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय आहे की यावर्षी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला बोलवायचं नाही किंवा कुठल्याही राजकीय नेत्याला तिथे भाषण करू द्यायचं नाही, अशा प्रकारचं वक्तव्य करत अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्या उलट त्यांनी ठरवले की यावर्षी त्या ठिकाणी फक्त बौद्ध समाजाचे जे भंते असतील तेच त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि त्यांच्याकडे भारतामध्ये बौद्ध समाज जो आहे किंवा बौद्धांची जी जात आहे त्यांना कशा प्रकारे वाढवायचं, बौद्ध समाजाला कसं मोठं करायचं याबद्दल त्यांच्याकडे काय प्लॅन्स असतील किंवा ते काय करणार आहेत, काय स्ट्रॅटेजी अपनावणार आहेत, या संपूर्ण गोष्टीवरती ते आपल्याला मार्गदर्शन करतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे जे आहे दीक्षाभूमीच्या कमिटीने घेतलेल्या या निर्णयाचं सर्वच ठिकाणाकडनं कौतुक केलं जात आहे आणि त्याचसोबत सर्वजण त्यांचा आभार देखील व्यक्त करत आहे. तर दीक्षाभूमीच्या कमिटीने लोकांच्या मनातील भावना ओळखून हा निर्णय घेतलेला आहे असं त्यांनी सांगितलंय. तरी तुम्हाला काय वाटतं, त्यांनी जो निर्णय घेतला की यावर्षी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला बोलवायचं नाही किंवा स्टेजवरती बोलू द्यायचं नाही, तर हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतं का अयोग्य, खाली कॉमेंट करून सांगा. तर चला पाहूया ते नेमकं काय म्हणतायत.